नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रारूप मतदार यादीत प्रचंड घोळ, मनपा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कारवाई करा, उबाठा सेनेचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीत प्रचंड तांत्रिक घोळ आणि अक्षम्य चुका असल्याचा आरोप आज उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला असून प्रभाग सीमांकन डावलून मतदारांची नावे टाकणे, मृत मतदार कायम ठेवणे आणि नव मतदारांना वगळणे यामुळे राज्य निवडणूक आयोगाची दिशाभूल आणि बदनामी झाल्याचा गंभीर आरोप उबाठा सेनेने केलेले असून याबाबत आज मनपा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर संघटित गुन्हेगारीचा गुन्हा दाखल करा अशी मागणीचे निवेदन धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले.
धुळे महानगरपालिका निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या होत्या, त्या मतदार याद्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या प्रचंड घोळ त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जे प्रभागाचं सीमांकन ठरवून दिलेलं होतं, त्या सीमांकन रेषेबाहेरील मतदारांची नावं त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. मृत मतदार वगळण्यात आलेले नाहीत, तसेच नवमतदारांचा देखील त्या ठिकाणी समावेश झालेला नाही. आपल्या कार्यामध्ये अक्षम्य असा चुका निवडणूक निर्णय अधिकारी महानगरपालिका यांनी केलेल्या असून त्यांच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. तसेच राज्य निवडणूक आयोगाची बदनामी त्यामुळे या ठिकाणी झालेली आहे. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेले जे दिशानिर्देश होते ते पायदळी तुडवलेले आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांनी जाणून बुजून इच्छुक उमेदवारांना असेल, धुळेकर नागरिकांना असेल, त्या ठिकाणी प्रचंड मनस्ताप दिलेला आहे. याद्या सर्व उमेदवारांनी विकत घेतलेल्या असताना सुद्धा त्या याद्यांमध्ये अनेक त्रुटी निर्माण आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरती संघटित गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून राज्य निवडणूक आयोगाची बदनामी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे, नागरिकांना नाहक त्रास दिलेला आहे. त्यामुळे त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने केलेली आहे. आणि